78व्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून शिवसेना शिंदे गटाच्या कल्याण डोंबिवली सहाय्यक संपर्क प्रमुख शिफा पावले यांच्या माध्यमातून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या सहकार्याने कल्याण पश्चिमेत मोफत आरोग्य शस्त्रक्रिया व डोळे तपासणी शिबिराचे आयोजन कल्याण पश्चिमेत करण्यात आले होते. यामध्ये सामान्य चाचणी, पल्स, मधुमेह, ब्लड प्रेशर, ECG आदींची मोफत तपासणी करण्यात आली. तर angiography, 2D echo, joint replacement, angioplasty, fracture आदींवर मोफत शस्त्रक्रिया करण्यात आल्या. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहीण या नव्या योजनेचा फायदा समाजातील महिलांना झाल्याने महिलांसह शिफा पावले यांनी देखील मुख्यमंत्र्यांसह खासदार श्रीकांत शिंदे यांचे कौतुक केले आहे.
माझं नाव शिफा पावले. मी कल्याण डोंबिवली सहाय्यक संपर्क प्रमुख शिवसेना शिंदे गटची आहे. आता आपण हे श्रीकांत शिंदे साहेब जे आपले खासदार आहे, त्यांच्या श्रीकांत शिंदे फाउंडेशन अंतर्गत हे कॅम्प ठेवलेला आहे 15 ऑगस्ट निमित्त, स्वातंत्र्य दिवस निमित्त. हा कॅम्पमध्ये blood pressure, ECG, 2D echo आणि आपला कंप्लीट ब्लड काउंट टेस्ट केलेला आहे. आणि याच्या एक अजून म्हणजे आपल्या डोळ्याचं चेकअप आणि चष्मा वाटप पण ठेवलेला आहे होता. करीबन 250 लोकांनी याचा फायदा घेतलेला आहे आणि हे कॅम्प संपूर्ण प्रमाणे सफलता झाले आहे. तर आम्ही आपले खासदार साहेब श्रीकांत शिंदे साहेब आणि आपले जे मुख्यमंत्री आहे एकनाथ शिंदे साहेब आणि याच्यानंतर आपले आमदार आहे विश्वनाथ भोईर, कारण त्यांनी आम्हाला या कॅम्पसाठी खूप त्यांनी सहकार्य केले आहे, म्हणून आम्ही हे कॅम्प सफलतापूर्वक केले आहे.
किती लोकांनी लाभ घेतला?
करीबन 250 लोकांनी लाभ घेतले. निमित्त मी लोकांना म्हणजे आपले लोकांपासून आपली सगळी जे बहिणी आहे लाडली बहीण याच्या अंतर्गत ऑन बिहाफ ऑफ देम आम्ही आपले एकनाथ शिंदे साहेब आहे मुख्यमंत्री, ज्यांनी आपल्याला लाडली बहीण योजना एक काढलेली होती 2 महिना अगोदर, तर सगळ्यांना म्हणजे जास्तीत जास्त 70 to 80% महिलांना याचा लाभ भेटला. 2 महिन्याचे पैसे आले, जुलै ऑगस्ट मंथच्या 3000 प्रत्येकाच्या खात्यामध्ये आले. तर आम्ही याच्यासाठी आपले एकनाथ शिंदे साहेबांचा मनापूर्वक धन्यवाद मानतो आणि त्यांचे आभार मानतो. आणि दुसरे पक्ष जे होते, जे सांगत होते की नाही येणार, NRC CAमध्ये जोडत होते, म्हणजे एक प्रकारच्या दहशत देत होते, तर हे सगळं खोटं आहे. तर ही मेसेज मी लोकांपासून, आपले सगळे बहिणीपासून CM Eknath Shinde साहेबांना मी देत आहे. आम्ही त्यांचा खूप आभार मानतो, मनपासून आभार मानतो. जय हिंद, जय भारत, अस्सलाम वालेकुम, नमस्कार.
मेरा नाम जैनब खान है। मैं कल्याण में गोइंदवाड़ी में रहती हूँ और ये जो स्कीम लाडकी बहन योजना की जो स्कीम थी, ये जो एकनाथ शिंदे सर ने हम लेडीज़ के लिए किए थे, तो उनका बहुत बहुत शुक्रगुजार हूँ। और इसमें हम जितने भी लड़के हैं गर्ल्स के लिए जिन्होंने हमारी हेल्प की है वो शिफा मैम है, क्योंकि उन्होंने जितनी भी गर्ल्स थी उनको ये सारी स्कीम के बारे में बताया, उनके लिए सब कुछ किया लेडीज़ के लिए। तो इसके लिए एकनाथ सर शिंदे उनका और शिफा मैम हम दोनों के भी बहुत बड़े शुक्रगुजार हैं।